नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे बैलपोळ्याच्या निमित्ताने लिहिलेली ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे बैलपोळा. यांत्रिक शेतीच्या जमान्यात ट्रॅक्टर शेतीत धावू लागले, शेतमाल बाजारात वाहू लागले अन रस्त्याने शेतात मळ्यात होणारे प्रदूषण लोक डोळ्याने पाहू लागले, लोक डोळ्याने पाहू लागले. तरी शेतकरी नवनवीन ट्रॅक्टर नव्याने घेऊ लागले. आणि मग आता शेतात ट्रॅक्टरची सुरू झाली कुरकुर. ट्रॅक्टर टायरने तुडवतो शेत भरपूर, तुडवतो शेत भरपूर. आणि सुपीकता देणारे दूर झाले बैलाचे खूर, दूर झाले बैलाचे खूर. आणि ट्रॅक्टरचा नांगर जमीन उधळतो सर्व दूर, सर्व दूर. तरी शेतकऱ्याचा जीव आता बैलावर कमी आणि ट्रॅक्टरवरच जास्त जडतो, आणि ट्रॅक्टरवरच जास्त जडतो. त्यामुळे भविष्यात एक दिवस एक दिवस एक पोळा असाही असेल, दिवस पोळ्याचा असला तरी तरी ववाळायलाही बैल नसेल. आणि पुढच्या पिढीला पुढच्या पिढीला बैल, बैलगाडी, शिवळा, पांजरी, मुसके, नांगर, वखर, कोळपी हे फक्त चित्रातच दिसेल, हे फक्त चित्रातच दिसेल. पण लक्षात ठेवा मित्रांनो, बैलासारखी माया ट्रॅक्टरला नसेल, बैलासारखी माया ट्रॅक्टरला नसेल. आणि एक दिवस फक्त बैल चित्रातच दिसेल, एक दिवस फक्त बैल चित्रातच दिसेल. आणि एक दिवस बैल पोळ्यालाही नसेल आणि तो फक्त चित्रातच असेल. तर मित्रांनो, ही बैलाची संस्कृती वाचली पाहिजे, जोपासली पाहिजे. बैलाकडून शेती कसली पाहिजे, कसली पाहिजे, बैल वाचला पाहिजे, वाचला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.